माणकुली तेरसे बांबर्डे मळावाडी येथे पूल बांधण्याचा आमदार वैभव नाईक यांनी दिलेला शब्द केला पूर्ण. तीन कोटी त्र्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार रुपये निधीतून पुलाचे झाले बांधकाम. आमदार वैभव नाईक यांनी केली पाहणी. गेली कित्येक वर्षे कुडाळ तालुक्यातील माणकुली तेरसे बांबर्डे मळावाडी येथे नदीवर मोठे पूल बांधण्याची मागणी करण्यात येत होती. दोन वर्षापूर्वी येथील ग्रामस्थांना आमदार वैभव नाईक यांनी पूल बांधण्याचा शब्द दिला होता. दिलेला शब्द त्यांनी पूर्ण करत ग्रामस्थांची मागणी पूर्ण केली आहे. आमदार वैभव नाईक यांनी नाबार्ड दोन हजार वीस एकवीस अंतर्गत कुडाळ तालुक्यातील माणकुली तेरसे बांबर्डे मळावाडी रस्ता तीनशे किलोमीटरमध्ये मोठ्या पुलाचे बांधकाम करण्यासाठी तीन कोटी त्र्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार रुपये निधी मंजूर केला असून पुलाचे काम पूर्ण झाले आहे. काल बुधवारी आमदार वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांसमवेत या पुलाची पाहणी केली. तसेच उर्वरित कामाचा आढावा घेत अंदाजपत्रक करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. पुलाचे बांधकाम झाल्याने ग्रामस्थांची गैरसोय आता टळली आहे. त्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार वैभव नाईक यांचे आभार मानले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता श्रीमती नार्वेकर, शाखा अभियंता श्री पाटील, कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, विभाग प्रमुख गंगाराम सडवेलकर, माणकुली सरपंच गौतमी कासकर, तातू मुळीक, दत्तात्रय खानोलकर, संतोष पेडणेकर, गौरेश पिंगुळकर, निलेश सामंत, महादेव मुळीक, दिलीप निकम, निलेश सामंत, सचिन ठाकूर, संतोष परब, अशोक परब, प्रकाश परब, बाबाजी भोई, श्री नार्वेकर यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Number one Nirdhar news, Kudal.